नमस्कार, Amazing for Everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत शेवगा मसाला भाजी. तर अगदी पटकन होणारी आणि ऑफिस टिफिनसाठी झटकीपट आपल्याला करता येते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी शेवग्याची शेंग कट करून त्याच्या शिरा वगैरे काढून घेतलेल्या आहेत आणि कट करून आपण उकडायला ठेवलेले आहेत. तर थोडंसं मीठ घातलं आहे टेस्ट येण्यासाठी. तर ह्या शेवग्याच्या शेंगा चांगल्या उकडून घ्यायच्यात. तर ही भाजी करायला अगदी वेळ लागत नाही, तर ह्याची रस्सा भाजी देखील केली जाते. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. शेंगाही चांगल्या उकडलेल्या आहेत. कांदा आणि टोमॅटो मी कट करून घेतले. आता एका पॅनमध्ये आपण तेल घालून घेणार आहोत. तर इथे मी 1 ते 1.5 पळी एवढं तेल घालून घेतले. तेल चांगलं गरम झाल्यावर त्याच्यामध्ये मोहरी घातली, जिरं घातले. जिरं मोहरी चांगली तडतडलेली आहे. आता आपण कांदा घातला. एक कांदा मी कट करून घेतलाय. तर कांदा थोडासा लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. 1 चमचा आपल्याला आलं लसूण पेस्ट घालायची. आलं लसूण पेस्ट आणि कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा थोडासा ब्राऊन झाला की त्यामध्ये आता आपण टोमॅटो घालून घेणार आहोत. टोमॅटोही मी एक मिडियम आकाराचा कट करून घेतला आहे. कांदा आणि टोमॅटो असं बारीक बारीक कट करून घ्यायचं, म्हणजे ते पटकन शिजलं देखील जातं आणि मसाल्यामध्ये दिसणारही नाही. तर हे बघा, मी इथे टोमॅटोही घालून घेतला आहे. आता टोमॅटो घातला आहे आपण, त्यावर थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे टोमॅटो पटकन शिजलं जातं. एक 2 मिनटामध्ये टोमॅटोही चांगला शिजला जातो. मंद आचेवरच आपल्याला ही भाजी करून घ्यायची. तर मी याच्यामध्ये थोडासा कढीपत्ता घातला आहे. कढीपत्ता असा घालताना तोडून घालायचा, म्हणजे फोडणीमध्ये जर अगोदर कढीपत्ता घातला तर तो तडतड उडतो आणि सगळीकडे तेल देखील उडलं जातं. आता आपण याच्यात मसाले घालून घेतोय. अर्धा चमचा हळद घातली, 1 चमचा काळा मसाला घातला आहे आणि बेडगी मिरची पावडर घातली 1 चमचा. बेडगी मिरची पावडर जास्त तिखट नसते, आपल्या आवडीनुसार घालायचं आहे तिखट कमी जास्त. अर्धा चमचा गरम मसाला घातला आहे, कोथिंबीर घातली बारीक चिरलेली आणि हे सगळं आता तेलावर चांगलं परतून घ्यायचं आहे. तर हे बघा, टोमॅटो आणि कांदा चांगला शिजला असला की मसालाही छान तयार होतो. मसाला चांगला शिजलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालून घेणार आहोत. तर भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट मी 2 चमचे घालणार आहे याच्यामध्ये. आता आपण कूट घालून घेतला आहे. कूटही चांगला आपण मसाल्यावर परतून घ्यायचा आहे. छान कलरही आलेला आहे आणि तेल सुटले मसाल्याला चांगलं. आता याच्यामध्ये आपण जे शेंगा उकडलेलं पाणी आहे तेच थोडंसं घालून घेणार आहोत, म्हणजे मसाला चांगला शिजला जातो. तर शेंगा उकडलेलंच पाणी घालायचं आहे, दुसरं पाणी नाही घालायचं, कारण शेंगाचा अर्क त्या पाण्यामध्ये उतरलेला असतो आणि मसालाही छान टेस्टी तयार होतो. तर हे बघा, मसाला परत आपण शिजवून घेतला आहे पाणी घातल्यानंतर.
तर मसाला चांगला शिजलेला आहे आणि तेल सुटले मसाल्याला. तर आता आपण याच्यामध्ये शेंगा घालून घेणार आहोत. तर उकडलेल्या शेंगा आणि थोडंसं पाणी आहे ते घालून घेतले मी. तर अशी ही भाजी तयार आहे. रस्सा भाजी म्हणून देखील तुम्ही खाऊ शकता, पण आपल्याला याचा मसाला करायचा आहे. तर ही भाजी आपल्याला अजून शिजू द्यायची, टिफिनसाठी करतोय आपण. तर हे मसाला अजून थोडासा घट्टसर होतो आणि छान लागते भाजी. भाजी तयार आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि Amazing for Everything या चॅनलला सबस्क्राईब करा.